आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी भाषण सुरू करताना समोर बसलेले मान्यवर, आलेल्या सगळ्या मैत्रिणी वगैरे असं म्हणून सुरू करण्याचा उपचार असतो. पण आता बराच वेळ गेलेला आहे, त्यामुळे आपण उपचार बाजूला ठेवूयात, गप्पा मारूया. इथे मला सख्याने बोलवलं, नायकी सिस्टरने बोलवलं आणि जीवन विकास मंडळाच्या या वास्तूमध्ये आपला आज कार्यक्रम होतोय, त्यामुळे दोन्ही संस्थांचे मी आभार मानते. खरं म्हणजे सख्याचे आभार मानण्याचं काही कारण नाही. निर्मला निकेतन ही माझी घरची संस्था आहे, मी तिकडचीच आहे आणि तीस वर्ष त्या संस्थेत मी काम केलेलं आहे. त्यामुळे घरच्या लोकांना कोण thank you वगैरे म्हणत नाही. पण सख्याची सुरुवात झाली तेव्हापासनं, मला वाटतं मी पंच्याऐंशीमध्ये कॉलेज जॉईन केलं आणि सख्याची सुरुवात तशीच काहीतरी पंच्याऐंशी शहाऐंशीचीच आहे, सत्याऐंशी.
सत्याऐंशी सत्याऐंशी.
त्यावेळी वातावरण असं होतं की सगळीकडे हुंडाबळी खूप व्हायची. हुंडाबळी म्हणजे रोज पेपरमध्ये गोष्टी असायच्या की आज स्टोव स्टोव स्टोवचा भडका उडाला आणि स्त्री मेली. उद्या आणखीन काहीतरी कुठेतरी घरात दिवा देवासमोर दिवा लावला होता, ती पडद्याला लागली, आग लागली, स्त्री मेली. रोज उठून अशा कुठल्या तरी जळणा मरणाच्या गोष्टी पेपरमध्ये असायच्या. आणि त्यावेळी लक्षात आयला लागलं की सगळ्या ह्या सगळ्या घटनामध्ये स्त्री मरते आणि इथे सगळीकडे महाराष्ट्रभर, भारतभर अशा वेगवेगळ्या घटना येत राहिल्या. तर हे आणखीन तपासल्यावर लक्षात आलं आणि सगळ्यांना माहीतही होतं, स्त्रियांना तर माहीतच होतं की हे सगळे हुंडाबळी. सख्याचं काम जे सुरू झालं ते अशा स्त्रियांना त्यांचं त्या म्हणजे त्या जे काही केसेस त्यांच्या झाल्या किंवा हुंडाबळी होऊ नये म्हणून सख्याचं काम सुरू झालं. कोळी मॅडमचं मगाशी भाषण ऐकताना मला वाटलं की काय म्हणजे अडतीस वर्षात काही फरक पडलाय का? अजूनही तसंच चाललंय. आता आपण म्हणतो म्हणजे हुंडा विरोधी कायदा आपल्याकडे अनेक वर्ष आहे, आपण म्हणतो की आपण हुंडा नाही दिला बाबा, आपण देत नाही हुंडा, पण मुली मुलगी सुखात राहावी म्हणून जे काय द्यायचं ते देतो. मुलाकडचे पण म्हणतात की आम्हाला काय नको, आम्ही काय मागत नाही, तुमची मुलगी द्या आणि तुम्हाला तुमच्या मुलीसाठी काय हवं असेल तर द्या. पण गेल्या तीन महिन्यात किती केसेस? पंधराशे पंधराशे केसेस असं काहीतरी सांगितलं ना तीन वर्षात.
तीन वर्षात.
तीन वर्षात सॉल्व्ह केल्या. पण म्हणजे काय आहे, हे अडतीस वर्षामध्ये सख्यानी काम करून काही फरक पडलाय का? बरं, अडतीस वर्ष सोडा, शंभर वर्ष मागे जा. शंभर वर्षापूर्वी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली मुलींची शाळा महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुलेंनी काढली, बरोबर? पुण्याला, मेळघाट.
अठराशे अठ्ठेचाळीस. आजही आमच्या पाड्यावरच्या मुली जेमतेम चौथी, सहावी, सातवी. मी आता जव्हार मोखाड्याला काम करते. आता महाराष्ट्राचे सुद्धा आकडेवारी बघितली, अजूनही महिलांची साक्षरता किती आहे?
माझा जीव आहे ना मला.
अडसष्ट. म्हणजे शंभर पैकी अडसष्ट महिला शाळेत जातात, शिकतात, बाकीच्या मुली जात नाही. किंवा शाळेत जातात, पटावरती नाव असतं, नोंदवलं जातं आणि सातवी नंतर पुढे मुलीच नाही. म्हणजे आम्ही मोखाड्याला काम सुरू केलं तेव्हा बघितलं की अडीच हजार मुली जेव्हा पहिल्या वर्गात जातात, पटावरती पहिलीच नाव असतं, पास होऊन बाहेर पडताना एस एस सीला किती असतात? दोनशे साठ. म्हणजे गळती किती आणि गळती का होते? आणि ह्या मुलींनी शाळेत राहावं आणि शाळेत शिकावं आणि आणखी मोठं व्हावं, पुढे जावं, ह्याच्यासाठी घरची मंडळी काय करतात, समाजातली मंडळी काय करतात, ग्रामपंचायत काय म्हणते? ग्रामपंचायत असं म्हणते का की बाबा आमच्या गावातला हद्दीत कोणीही मुलगी अशिक्षित राहणार नाही किंवा कुठलंही मूल कुपोषणाने मरणार नाही, असं ग्रामपंचायत काय म्हणते का? तर आमचं काम, माझं काम जे आहे जव्हार मोखाड्यामध्ये, तर तिथनं सुरुवात झाली की हे का कुपोषणाने मरणारी बाळं का कुपोषण, आणि मग त्या मुलीला खायला दिलं जात नाही का? ही जी गरोदर माता आहे तिला बरोबर आहार मिळतो का? मग लक्षात आलं की गरोदर माता किती वयाची आहे? पंधरा, सोळा. तोपर्यंत एक मूल झालंय, दुसरं मूल पोटात आहे, तिसरं हाताशी आहे. अजूनही आजही शंभर वर्ष दीडशे वर्षापूर्वी शाळा सुरू केली, त्या मुलींच्यासाठी शाळा सुरू करत असताना सावित्रीबाईंनी दगड, धोंडे, शिव्या, शाप सगळं खाल्लं. लोकांनी त्यांना शेण मारलं, लोकांनी त्यांना शिव्या घातल्या, पण त्या खंबीर राहिल्या. त्यांच्याबरोबर ज्योतिबाई होते, त्यांनी ही शाळा सुरू केली. त्याचबरोबर त्यांनी, आपल्याला माहिती आहे की तेव्हा विधवा लहान वयात विधवा व्हायच्या, विधवा घरी असल्या का त्यांचा वापर आणि त्यांचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने घरातलीच मंडळी सुद्धा करायची. आणि मग मुलं व्हायची, मग कुमारी माता, विधवा माता यांना कोण घरात ठेवणार? असं झालं का मग आपल्याला घराला, कुटुंबाला, कुटुंबाचं नाव खराब झालं म्हणून त्या विधवांना बाहेर घालायचं. अशा वेळी त्यांनी सावित्रीबाईंनी वगैरे कुमारी मातांसाठी इथे येऊन बाळंतपणा करा म्हणून त्यांनी घर उघडं केलं की इथे या आणि तुमची मुलं सुखरूप जन्माला घाला, इथे राहा. दीडशे वर्षापूर्वी हे धाडस दाखवायला काय लागलं असेल, किती त्यांना त्रास सहन करायला लागला असेल आणि किती त्यांना हिंमत करून ह्या सगळ्या गोष्टी करायला लागल्या असेल. आणि त्यांच्याबरोबर फातिमा बीवी, त्यांची मैत्रीण, आणखीन एक मुसलमान स्त्री, दीडशे वर्षानंतर आपण अजूनही त्याच गोष्टी म्हणतो, तेच बोलतो, काही फरक झालेला नाही असं कधी कधी वाटतं. सायमन बाबा म्हणाले, म्हणजे मी खरं म्हणजे असं काय म्हणतात त्याला, निराशाजनक बोलायचं नसतं या महिला दिवसाच्या महिलाच्या महिला दिवसाच्या निमित्ताने काय बोलायचं की आपण बाबा किती पल्ला गाठलेला आहे आणि आपण किती जोमाने काम करतो, बरोबर आहे. या तुम्ही ज्या बसल्या आहात ना, आज इथे का आलात की आपल्याला असं वाटतं की बाबा सगळ्यामध्ये आग असते, प्रत्येक स्त्रीमध्ये प्रत्येक पुरुषामध्ये आग एक असते आतमध्ये. आग कशासाठी असते? माझं घर, माझं कुटुंब, माझी मुलं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं, पुढे जावं आणि आपल्या घरात सुबत्ता यावी. त्यासाठी बाई काय म्हणतात त्याला, कोंड्याचा मांडा करून सुद्धा घर चालवते. कोंड्याचा मांडा करणं माहित आहे ना सगळ्यांना? सगळ्याच जणी बायका आहेत त्यामुळे तेवढं माहीत असणार. कोंड्याचा मांडा करून नसेल तरी आधी घरी मुला म्हणजे मुलांना खाय जेवायला द्यायचं, पतीला जेवायला द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी महिला करत असते. त्यामुळे असं म्हणतात की शाश्वतता जर आणायची असेल समाजामध्ये तर स्त्री सक्षम झाली पाहिजे, स्त्रियांना सपोर्ट करा तरच शाश्वत राहतं. कुटुंब चालतं कोणावरती? पुरुष घरी पैसे आणून देतो, त्या पैशाचं चीज करून घर चालवणं हे कोणाच्या हातात असतं? स्त्रियांच्या. संसाराचा गाडा दोघांचा कशाला म्हटला जातो? ह्याच गोष्टीचा आहे. कधी कधी स्त्रिया, आता तर स्त्रिया सुद्धा बाहेर जातात, स्त्रियाही काम करतात. आशिष सरांनी सांगितल्याप्रमाणे कितीतरी महिला आज घराचा उंबरठा ओलांडून बाहेर गेलेल्या. आता नाही, ही प्रक्रिया सगळी गेल्या शंभर वर्षात औद्योगिकरणानंतर उद्योग वाढले तसे सुरू झालेली आहे. तरी सुद्धा आजही घरची कामं आधी केली पाहिजेत असं त्या स्त्रीवरती बंधन असतं. बऱ्याचशा स्त्रिया ते सगळं करून सकाळी सात तेराची लोकल आणि पाच तेराची लोकल करत लोंबकळत ट्रेननी मुंबईला जातात, नोकरी करतात, परत येतात. स्त्रिया सक्षम झाल्या की नाही? झाल्या. पण सक्षम सक्षम होणं म्हणजे घरात अर्थार्जनाला मदत करणं एवढंच सक्षमता आहे का? तिला निर्णय घेता येतो का? माझ्या मुलीला कुठे शिकवायला पाठवायचं, किती शिकवायचं, उद्या तिचं शिक्षण नाही झालं आणि ती घरातच राहिली तर तिला तिचा मी सांभाळ कसा करायचा, घरात जो येणारा पैसा आहे त्याचा खर्च कसा करायचा, त्याचं वाटप कसं करायचं, लग्नासाठी खर्च करायचा की नाही करायचा, या सगळ्या निर्णयामध्ये स्त्री किती असते? तिला बोल बोलता येतं का? तिला काही स्थान आहे का? का तिला जसं आजूबाजूच्या सांगतात, जसा नवरा सांगतो, जसे घरचे मोठे सांगतात, जशी तिची सासू सांगते, जसे सासरे सांगतात, आमची ही परंपरा आहे. परंपरा आणि संस्कृतीच्या नावाखाली खूप काही दडपलं जातं, खूप काही सांगितलं जातं. पण काय सांगितलं जातं की बाई तू घरची चूल सांभाळायची, घरीच राहायचं, घरचं केल्याशिवाय बाहेरचं काही करायचं नाही.
म्हणून आज आज किती मॅगी सिस्टर, आज किती बायका आहेत? या एवढ्याच चाळीस आणि पन्नास बायका आहेत. या वसईमध्ये आमच्याच कॉलेजच्या कितीतरी स्टुडंट आतापर्यंत शिकून गेल्या, कितीतरी.
पाच कार्यक्रम आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आज.
हा, असे लगेच मॅगीने कारण सांगितलं की का येत नाही बाबा, पाच कार्यक्रम आहे, तरी सुद्धा चाळीसचे आणखीन एक त्याच्यात ऐंशी एक जोडायला काही हरकत नव्हती. बऱ्याचदा काय होतं की आपण जात नाही, आपल्याला असं वाटतं की काय एक पुरुष येत नाही. आता या स्त्रियांना सांगितलं असतं प्रत्येक जणीने आपापल्या घरातला एक एक पुरुष घेऊन या, आला असतात का? आले असते का पुरुष तुमच्याबरोबर? नाही. हे तुमच्या महिलांचं काहीतरी आहे, तुम्ही करा, म्हणजे तुमचं काहीतरी हळदी कुंकू आहे, तुम्ही करा. नशिबाने आमच्या महिलांचा दिव-, दिवस साजरा करायचा म्हणजे हळदी कुंकूपासून इथपर्यंत तरी आलं, नाही तर पूर्वी असंच होतं, महिला दिवस म्हणजे काय, हळदी कुंकू. आता आपल्याला परत परत ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जखडवतात ना, मॅडम ताईंनी सांगितलं तसं की काय करायचं आपण, कर्मकांड धर्मकांड ह्याच गोष्टीमध्ये आपल्याला अडकवलं जातं. आणि हे कळायला माध्यमं खूप मोठी आहेत. आपले सगळे जे टीव्हीचे कार्यक्रम वगैरे ना बघा तुम्ही, त्यांनी आता स्टार प्रवाहाने आता अनाऊन्स केलंय उद्यापासनं रोज रविवारी सुद्धा महिलांच्यासाठी खास आठ दिवस रोज आमचे सिरियल सिरियल चालतील महिलांच्यासाठी, गिफ्ट स्पेशल महिला दिवसासाठी. काय दाखवतात त्याच्यात? नागाच्या पिंडीवर तो शंकराच्या पिंडीवरनं साप बाहेर आला, इकडनं सळसळत गेला. मग आम्हाला हे अपशकून, दूध सांडलं अपशकून झालं, ते झालं अपशकून झालं, हे झालं शकून. अजूनही शकून आणि अपशकुनाच्या गोष्टीमध्ये आपल्याला सारखं अडकवलं जातं. कुणाला? स्त्रियांना. आणि आपण ते सगळं बघतो आणि आपल्याला वाटतं की हे बरोबर, हे खरंच आहे, आणि अशाच पद्धतीने आपणही वागतो घरात. ह्याच्याने होतं काय, म्हणजे एका बाजूला आपण शाळेत गेलो, शिकलो, सायन्स शिकलो, हा विज्ञान शिकलो, पण विज्ञान फक्त वर्गाच्या पुरतं आणि प्रयोगापुरतं राहिलं. विज्ञान आपल्या आचरणात आलं नाही, आपल्या विचारात आलं नाही. जोपर्यंत विज्ञान आपल्या विचारात येत नाही तोपर्यंत राजकीय पक्ष असो नाही तर आणखी कोणी असो, आपल्याला कायम कर्मकांडात अडकवलं जाईल. आणि मग स्त्रियांनी करायचं काय, तर घरी सून सांभाळायची. मुलं आता सांगतात अम-, अमक्या तमक्या धर्माचा, अ, लोकसंख्या त्यांची वाढीच लागेल म्हणून भारतीय म्हणजे हिंदू स्त्रियांनी घरी बसा आणि चार चार मुलं तरी प्रत्येकाला झाली पाहिजे, तरच बाकीच्यांची लोकसंख्या वाढणार, वाढणार नाही, असे आमचे मंत्री जोरजोरात सांगतात. अशा लोकांना घरी पाठवायला पाहिजे त्यांनी. हा? अशा लोकांचं आपण ऐकून घेतो आणि या अशा विचारांना सपोर्ट करणारेच आपल्याकडे टीव्हीच्या सिरियल येतात. म्हणून आपण आता ते आता या मुलींनी नाच छान केला, पण ते शब्द काय होते? हा, शब्द काय होते त्या गाण्यातले? तर त्याच्यावरतीच आपण रील्स करत बसतो. हल्ली रील्सचा जमाना आहे, त्यामुळे रील्स त्याच्यावरतीच करायचे आणि रील्स अशाच म्हणजे त्याच्यामध्ये आपण आणखीन अडकत राहायचं. पुस्तकं गेली, लायब्ररीमध्ये खूप पुस्तकं आहेत खाली, ते कधी कोण काढतं, किती वाचतं हा प्रश्नच आहे आपल्याला. लग्न मगाशी कोणी सांगितलं, मला वाटतं कोळी मॅडमनी सांगितलं, लग्न कशासाठी करायचं? लग्नाचं वय होईपर्यंत तिने काय घरात बसण्यापेक्षा शिकलेलं बरं म्हणून लग्न करायचं आणि मग शेवटी लग्नच लावून द्यायचं. लग्न करू नका असं म्हणत नाही, मला पण एक मुलगी आहे, लग्न करू नका असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण जर शिकायला कोणीतरी सक्षम असेल तर तिचं शिक्षण थांबवू नका, एवढंच मला म्हणायचं. आणि लग्न करायचं असेल तर तिला निदान त्याच्यामधनं तिचा जोडीदार निवडायचा वगैरे स्वातंत्र्य आहे की नाही? का नाही? आम्हाला माहित आहे तुझं कोणा तुझं भलं कसं होईल. आमच्याकडे वसईच्या खूप मुली शिकायला येतात, त्यांना विचारलं इंटरव्ह्यू मध्ये, तू का बाई सोशल वर्क करतेस? उत्तर काय असायचं सांगू का? सायमन भाऊंसारखं मला पण घालून ठोकतील. उत्तर असायचं फादरांनी सांगितलं म्हणून. फादर नाही येत आता, नाहीतर सांगायचं फादरांनी सांगितलं म्हणून शिकायचं. फादरांनी काय सांगितलं तर की आयदर टीचर तरी व्हायचं किंवा सोशल वर्कर तरी व्हायचं. का गं बाई सोशल वर्क आणि टीचर का? कारण हे दोन्ही कशा सेफ जॉब्स आहेत. त्यामुळे मुलींनी कुठले जॉब्स करायचे? आता फादरांनी सांगितलं की नाही मला माहित नाही, पण त्या मुलींच्या डोक्यात असे विचार होते की मुलींचे मी ना तर मुली मुलींनी फक्त सेफ जॉब करायचा. सेफ काय आहे? घरच्यांना पण तेच हवं असतं. शिक्षिका म्हणजे सेफ, सोशल वर्कर म्हणजे सेफ. सोशल वर्कर म्हणजे समाज कार्यकर्त्यांनी कुठे काम करायचं? तर समुपदेशन करायचं, महिलांना एकत्र करायचं, मुलांच्यासाठी काम करायचं. पण आमच्या पालघर सोशल वर्कर सेवा केंद्रामध्ये तेव्हा वेश्या व्यवसायामध्ये सुद्धा काम करणाऱ्या स्त्रियांबरोबर सुद्धा आम्ही काम करायचो. तर जेव्हा कुठल्या काही स्टुडंटच्या घरी कळलं की या मुली कुठे जातात फील्ड वर्कसाठी, रेड लाईट एरियामध्ये, आले सगळे पेरेंट्स घरी, शाळेत कॉलेजमध्ये सगळे आले पालक विचारायला की आमच्या मुलींना तुम्ही कसं काय तिकडे पाठवलं?
रेड लाईट.
आणि म्हटलं तुमच्या मुलींना आम्ही समाजकार्यामध्ये ऍडमिशन दिलेलं आहे. समाजकार्य कोणाबरोबर करायचं? ज्यांच्याकडे खायला प्यायला आहे त्यांच्याबरोबर का ज्यांच्याकडे काहीच नाही आणि तळागाळातल्या स्त्रिया आहेत त्यांच्याबरोबर? तळागाळातल्या स्त्रियामध्ये म्हणजे कोण? मग ज्या असुरक्षित कामगार म्हणून काम करतात, ज्या अशा ठिकाणी काम करतात की जिथे त्यांना त्यांची काहीच आयुष्याची सुरक्षितता नाही, ज्या स्त्रिया पाड्या पाड्यांवरती कुठे कुठे कोपऱ्यात राहतात त्यांच्याबरोबर काम करायचं नाही का? तर म्हणजे तुम्ही काही पालकांनी मला विचारलं होतं की तुम्ही आमच्या मुलींना कुठेतरी मोखाड्याला कुठेतरी पाड्यात पाठवता, मध्ये काही झालं तर तुम्ही जबाबदारी घ्याल का?
म्हटलं तुम्ही रोज ट्रेननी मुंबईला जाता मंत्रालयात किंवा आणखीन कुठेतरी साऊथ बॉम्बेला, जर तुम्हाला काही झालं तर कोण जबाबदार घेईल? मुलींच्या बाबतीत विचार करताना हे सगळे विचार येतात की त्यांना कसं काय, म्हणजे हे काचेचं भांडं आहे आणि ते भांडं तसंच राहायला पाहिजे. त्यामुळे मग ते असंही फुटता कामा नये, त्याला तडा जाता कामा नये वगैरे वगैरे वगैरे. आणि का तडा जाता कामा नये? कारण त्याला तडा गेला तर आमच्या कुटुंबाचं नाव धुळीला मिळेल. तर शेवटी सगळं काय आहे, आमच्या नावाच्या संदर्भातलं, आमच्या नावाचं आणि आमची प्रतिष्ठा. मुलींना सांभाळायचं का तर प्रतिष्ठा. तर तसं काही नसतं खरं. मुलगी काय मुलगा काय, जसं आता संगीता मॅडमनी सांगितलं, मुलं मुलांना आपण तरी शिकवायला पाहिजे. दरवेळी कुठेतरी असं बोलायला गेले का मला नेहमी असं वाटतं की आपण मुलींना आजकाल शिकवतो, सगळं करतो, पण मुलांच्या बाबतीमध्ये मी का विचारलं की मुलं येणार का, मुलं शिकतील का? आम्ही मोखाड्याला जेव्हा काम करत होतो तेव्हा आम्ही पाड्यापाड्यावरनं सांगतो की मुलींचे हक्क काय, मुलींना अठरा वर्षाची होईपर्यंत लग्न होता कामा नये. मग आम्ही म्हटलं की मुलींचा मुली कुठे म्हणतात की आमचं लग्न आधी व्हायला पाहिजे. मग आम्ही मुलांना शिकवायला सुरुवात केली. मग आम्ही ग्रामपंचायतीला शिकवायला सुरुवात केली आणि काही काही ग्रामपंचायतीकडनं काय म्हणतात त्याला एक ठराव पास करून घेतला की आमच्या गावात आम्ही अठरा वर्षाखाली मुली आणणार नाही आणि आमच्या मुली अठरा वर्षाच्या होईपर्यंत दुसऱ्या गावात पाठवणार. म्हणजे जबाबदारी मुलींचं आयुष्य सुकर करण्याची घराची असते, समाजाची असते, शासनाची असते आणि आपली सर्वांची असते. तर हे सगळं या सगळ्या गोष्टी होणं खूप कठीण झालंय. आज ज्या ज्या पद्धतीची समानता आहे ना तशीच चालू राहिली तर आपल्याला दीडशे वर्ष अजून लागतील समाज समान व्हायला.
शेवटचंच आहे आता.
म्हणून आता जाऊ नका ना, जाऊ. पण हे सुद्धा असतं सातच्या आत घरात ना, सगळ्यांनी सातच्या आत घरात आलं पाहिजे, कारण बाकीचे सगळे पुढचे कामं बायकांनाच करायचे असतात. एक जसं अनंतरावने सांगितलं की हे सगळं सोपं नाही, हे सोपं करण्यासाठी स्त्रीला उभं राहायला लागणार आणि स्त्रीला बोलायला लागणार आणि आपला आवाज सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला लागणार. आपल्याला नाही जमत तर निदान ज्या करतायत त्यांना सपोर्ट करा. आपल्याला सावित्रीबाई होता येत नाही तर निदान सावित्रीबाईवरती दगडफेक करू नका, चिखलफेक करू नका, तिच्या बाजूने उभं राहा, बोलू नका काही, पण तिच्या बाजूने उभं राहा आणि तिच्या विरोधात बोलू नका.
आपल्याला होता येत नसेल तर आपल्या मुलांना सावित्रीबाई व्हायला शिकवा, त्यांना शिकवा की त्यांनी कसं उभं राहायचं समाजात. आणि आपल्याला जमत नसेल तर आपल्या मुलाला ज्योतिबा व्हायला शिकवा. नुसती सावित्रीबाई होऊन चालणार नाही, तिच्या बरोबर ज्योतिबा होता म्हणून ती उभी राहिली. तसंच आपल्या मुलांना सुद्धा, आपल्या मुलींना सावित्रीबाई होताना आपल्या मुलांनाही ज्योतिबा व्हायला शिकवा. हेच मला वाटतं ह्याचं काय म्हणतात त्याला, असा एक निर्णय घेऊन आपण हे थांबूया, कारण नाही कारण मला उशीरही झालेला आहे. एकच मला एक गाणं माहिती आहे, म्हणाल का तुम्ही माझ्याबरोबर? त्याच्याने आपण एंड करू. मला असं वाटलं होतं की हे गाणं स्त्रीमुक्तीच्या चळवळीमध्ये अगदी पंच्याहत्तर ऐंशी सालात मी ऐकलं होतं. तेव्हापासून स्त्रीमुक्तीची चळवळ सुरू आहे. पहिल्यांदा मृणाल गोरे आणि अहिल्या रांगणेकरांनी नॅशनल मोर्चा काढला होता मुंबईत. तेव्हापासून स्त्रीमुक्तीचा प्रवाह वाढला. तर तेव्हा कधीतरी गाणं ऐकलं होतं, पण आजही तेवढंच महत्वाचं. म्हणाल ना, माझा आवाज तर नाही आहे खास, पण म्हणून. देश में हर औरतें अपमानित है, नाशाद है, दिल पे रख कर हाथ कहिए देश क्या आजाद है. म्हणजे देशात महिला अपमानित आहेत, त्यांना काही किंमत नाही, तर मग देश स्वतंत्र कसा म्हणायचा? ठिकठिकाणी आपल्याला, म्हणजे स्वारगेट असेल की निर्भया असेल, ठिकठिकाणी आपल्याला हे दिसतंय की अपमान आणि काय म्हणतात त्याला, निग्लेक्ट असंच महिलांच्या आयुष्यात आहे. जिनका पैदा होना ही अपशकुन है ना पाप है, नारियों की जिंदगी ये जिंदगी क्या खाक है. जन्मालाच नको, मुली जन्माला येऊ नये ह्याच्यासाठी किती प्रयत्न केले जातात आणि आपल्याकडे सगळे कायदे बिदे आले, पण तरी पण जाऊन आपण बघतोच ना, मुलगा आहे का मुलगी आहे. मुलगा असेल तर पेढा, मुलगी असेल तर बर्फी, परत मुलगीच झाली असं पण म्हणतो. सातारा, मिरज वगैरे ह्या भागामध्ये मुलगी झाली तर तिचं नाव काय ठेवतात म्हणजे बऱ्याचदा अजूनही काही ठिकाणी अजून चालू आहे नकुशी. मुलींची नावं नकुशी का? कारण ती नकोशी. अशा गोष्टी जन्माला न घातलं कितीतरी मुली आपण हरवल्या. काम कर कर के मरी है मान फिर भी है नहीं, इस नाशुक्रे हिंदुस्तान में और कोई शय नहीं. आणि एक शेवटचं कडवं मग मी थांबते. खूप मोठं गाणं आहे, मी सगळं नाही सांगणार. शेवटचं कडवं. कर्मकांड, धर्म, देव, देवी.
देवी देवता किती आहेत आपल्याकडे हिंदुस्थानात? तेहतीस कोटी देव, त्याच्यामध्ये देविता देवता एवढ्या आहेत. कहने को इस देश में है देवियां तो बेशुमार, कर नहीं पाई वो लेकिन औरतों का बेड़ा पार. कोणी केलंय का? खूप देवता आहेत, सगळ्या जणी, ही आई ती आई, सगळं सगळं आहे, सगळ्या देवता आहेत. पण बायकांची परिस्थिती सुधारलेली नाही. काय सांगितलं जातं आपल्याला? दासी, बाई दासी झाली नाहीतर देवता झाली. आपण काय म्हणतोय? मला दासी पण करू नका, मला व्हायचं नाहीये, देवता पण व्हायचं नाहीये, देवी पण करू नका, मला मकरात पण बसू नका, मला समानता पाहिजे. समानता म्हणजे काय? पुरुषाच्या बरोबरीने हक्काने उभं राहून आपलं घर चालवायला, आपला समाज चालवायला, आपल्यासारख्या इतर पीडित बायकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला जे ताकद पाहिजे ती मला मिळाली पाहिजे. कृतिशीलता म्हणजे तेवढंच. एवढं बोलून मी थांबवते. Thank you very much.